नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण चार मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेली आहे. समोरच्या व्हिडिओमधला जोडा दोन्ही पहिलं रो कारोडी चार चार दात, दोघीला दहा दहा बारा बारा दिवस बाकी. दोन्ही गाय प्युअर टॉप क्वालिटीच्या ब्रीडच्या मोठ्या मापाच्या कारोडी, दोन्ही चार चार दात बच्चे, दोघीला दहा दहा बारा बारा दिवस बाकी. एकच नंबर टॉप क्वालिटीचा जोडा आहे. बरं हाय मोठ्या मापाच्या कारोडी, दोन्ही चार चार कोठे कंडिशन लांबलं ताकदीवाल्या कारोडी, दोन्ही खालची पगळ पा कारोडींची मोकळ्या पाना बच्चे दोन्ही ताकदीवाले बच्चे. राहू दे उभी, राहू दे उभी. चारच दात कारोडी, दोन्ही चार चार दात कारडी, व्हाईट ब्युटी टॉप क्वालिटीची चारच दात वसरी, दहा बारा दिवस बाकी अजून. मोकळ्या पाना ही पण चार दात कारड, फुल ताकद या कारडवर सुद्धा. एक नंबरचा जोडा आहे. दोन्ही चार चार दात कारडी, ताकदी बघा, क्वालिटी बघा वासरांची, ताकद गिट्टा प्युअर गोल्टा एकदम.
कर मग, फोन बंद कर, फोन बंद कर.
एक नंबरचा जोडा. हे पहा शेतकरी मित्रांनो, हे जोडा नंबर दोन, व्हाईट गाय ताजी खाली झालेली, आज चौथा दिवस, सध्या बारा लिटरवर पुऱ्या मापाची गाय. व ही ही दुसऱ्यांदा सहा दात, हिला पंधरा दिवस बाकी. एक ताजी खाली झालेली व एकीला पंधरा दिवस बाकी. पुऱ्या मापाच्या गाय, मोठ्या मापाच्या व्हाईट गाय ताजी खाली झालेली, आज तीच चौथा दिवस, सध्या बारा लिटरवर, दाता सहा दात, कुण्या कडकुण्या करते दोन्ही पण मोठ्या मापाच्या गाय. एक पंधरा दिवस बाकी व एक ताजी खाली झालेली. राहू दे मोठ्या मापाची गाय, चारा बघायचं, सहा दात कुण्या, सध्या बारा लिटरवर, चौथा दिवस खाली होऊन जाते त्याला.
तिला दाखवून घ्या. दाखव
पुऱ्या मापाची बेसमध्ये काय साडेबारा मध्ये तळा नाही. वहीला पंधरा दिवस बाकी. ही दादा सहा दात कुण्या करते कडदा.
बरं, कर फोन बंद. कर बंद, मग दाखायचे परत आता.
हे पहा शेतकरी मित्रांनो, एक नंबरचा जोडा, पहिल्यावर चार चार दात कारडी, दोघे दहा दहा बारा बारा दिवस बाकी. मोठ्या मापाच्या कारडी, प्युअर टॉप क्वालिटीचे बच्चे दोन्ही पण, दोघे दहा दहा बारा बारा दिवस फुल ताकते कारडी, सड पानं नितळ पानं एकदम ताकदीवाली बच्चे दोन्ही. एक नंबरचा जोडा आहे. वही हिला हिला पंधरा दिवस बाकी, सहा दात कुण्या कडकुण्या करते. ही ताजी वेलेली, चौथा दिवस खाली, ही प्युअर टॉप क्वालिटी बेसमध्ये कालोड झालेली. का कारोड ही कालवड झालेली खाली ताजी वेलेली आज चौथा दिवस बारा लिटर. हे पाच शेतकरी मित्रांनो, पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण चार मांड्यावरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहेत. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी असलं तर त्यांनी पाटील डेअरी फार्मवर खरेदी करा. धन्यवाद.